मोखाडा तालुक्यात डोल्हारा येथील लाड्या लक्ष्मण भोये हे गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून शेतावर रहिवासी होते, परंतु वणवा निघाल्याने यांचे घर जळून खाक झाले. मुलांचे घर बांधण्यासाठी गावामध्ये गेले होते. वणवा निघाल्याने संपूर्ण घर, धान्य, कपडे, पैसे जळून गेले, परंतु आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. आम्हाला मदत मिळावी अशी शासनाकडे त्यांनी मागणी केली. त्यांनी प्रबंधभूमीशी बोलताना सांगितले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे कॅमेरामॅन दयानंद शिंदेसह प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे यांनी. बघूयात सविस्तर.
नमस्कार, मी रघुनाथ गांगुर्डे. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आपण अ, मोखाडा तालुक्यातील अ, डोल्हारा या गावामध्ये आलो आहोत. अ, या ठिकाणी आपण बघू शकता की पूर्ण वनव्यामुळं अ, ह्या घराचं नुकसान झालेलं आहे. इथं त्यांचा एक साईडनी बैलाचा झाप होता आणि एका साईडने ते राहत होते. त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात आपण नुकसान झाले. आपण त्यांच्याशी सविस्तर बोलणार आहोत. काय त्यांचे जे मालक आहेत घराचे त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, तुमचं नाव काय
लाड्या लक्ष्मण भोये.
आणि तुम्ही इथं किती वर्षापासून राहतात?
म्हणजे जवळजवळ आम्हाला वीस पंचवीस वर्षे झाली तिथं हा.
इथे राहून का? आणि ही घटना कधी घडली?
ही घटना म्हणजे पाच वाजताच घटना घडली ही.
आणि मग त्या त्यावेळेस तुम्ही कुठे होता?
आम्ही गावात मुलाचे घर बांधायला गेलो होतो.
म्हणजे डोल्हारा गावात घर घराचं काम चालू आहे, तिकडे तुम्ही गेले होते का?
डोलारे गावात. हा हा हा.
हा, मग याच्यात तुमची काय काय नुकस नुकसान झालेले आहे?
हिच्यात सा आमची एक वर्षाचा धाने, काही उडीद, वरई, काही नागली याची सगळी नुकसान होऊन गेली, जळून गेला.
अजून दुसरं काय नुकसान झालेलं आहे त्यात?
आ, तीन हजार रुपये जळून गेलं.
तुम्ही तीन हजारच्या इकडे कसे काय ठे- म्हणजे
आ, इकडं बाबा ते प- म्हातारीना ठेवलं आणि बाकीचं पैसे आम्ही घेऊन गेलो.
हां,
ते आमच्या इकडचं पैसे राहिलं नाही, इथं होतं ते जळून गेलं.
तर मग तुमचं तुमचं काय म्हणणं आहे शासनाकडे?
आमचा म्हणणं शासनकडं असं आहे का शासननी काहीतरी, आम्ही गरीब लोक, आम्हाला काहीतरी मदत करायला पाहिजे.
धन्यवाद. शा त्यांचं असं म्हणणं आहे की हा जो पूर्ण वनवा आपण बघू शकता की हा पूर्ण अ, वनवा पेटेत आला आलेला होता आणि ते लोक सगळे अ, गावामध्ये मुलाच्या घरासाठी ते अ, आले ते, परंतु इकडं कधी वनव्यामुळं घर पेटल्यामुळं त्यांना कळालंच नाही. ते संध्याकाळी त्यांनी बघ कळा कळालं की त्यांचं झाप जळालेलं आहे. तेव्हा ते येऊन बघत होते का तिथं त्यांचं पूर्ण धान्य, थोडे त्यांचे काही पैसे होते आणि वर्षभरासाठी त्यांनी सा साचून ठेवलेले धान्य ते सुद्धा याच्यामध्ये कपडे वगैरे सगळं पूर्ण यामध्ये जळून गेलेलं आहे खूप. आणि आत्ता सध्या त्यांना उपासमारीची वेळ आलेली आहे. कृपया शासनाला ते विनंती करतात की लवकरात लवकर आम्हाला मदत मिळावी अशी त्यांची विनंती आहे. कॅमेरामन दयानंद शिंदेसह प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.